नमस्कार, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे हा पुनश्च व्हिडिओ आहे सत्त्याण्णव एकर बागेचा. आपण यापूर्वी ही बाग फ्लॉवरिंग स्टेजेसमध्ये पहिल्यांदा शूट केली होती, साधारणतः एक महिनाभरापूर्वी. त्याच्यानंतर दोन तीन व्हिजिट्स झाल्या. ह्या व्हिजिट दरम्यान हा व्हिडिओ काढला गेलेला आहे. या प्लॉटची प्रोग्रेस आणि कशा पद्धतीचं याची गुणवत्ता आहे याचा एक व्हिडिओ मी आपल्यासमोर हा सादर करीत आहे. आपण समोर पाहाल तर प्रत्येक झाडावर काजूचं सेटिंग दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे, मानस आहे. बेसिकली ह्याच्यातून प्रोडक्टिव्हिटी कॅल्क्युलेशन आपण करावं, आपण त्याच्यावर अभ्यास करावा, अशा हिशोबानं या प्लॉटचा मी तुम्हाला हे रेकॉर्डिंग फुटेजेस दाखवतो आहे. एंटायर सगळ्या बागेमध्ये जी तीन वर्षापासून सात वर्षापर्यंत मोठी झाडं आहेत त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे आता काजूचं सेटिंग झालेलं आहे. लेट आलेल्या मोरावर सुद्धा सेटिंगची प्रक्रिया चालू आहे आणि कुठे कुठे तुरळक अगदी परिपक्व बीसुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. सदर ही जमीन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे, राजापूर तालुक्यामध्ये आहे. दोन ओनर आहेत याचे, म्हणजे एकाच फॅमिलीतले दोन ओनर आहेत, जावई आणि सासरा असं स्वरूप आहे याचं. टोटल नऊ सातबारे आहेत. ब्याऐंशी एकरचा एकूण एकत्र एक प्लॉट आहे, त्याच्या लगतला पाच एकरचा एक प्लॉट आणि त्याच्या लगतचा दहा एकरचा एक प्लॉट, असं टोटल सत्त्याण्णव एकर क्षेत्र आहे. या सत्त्याण्णव एकर क्षेत्रापैकी साधारणतः सत्तर एकरवर काजूची लागवड झालेली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात ही पूर्णपणे जमीन खरेदी केल्यानंतर पहिल्या वर्षी साधारणतः दीड दोन हजार झाडं लावली गेलेली होती. त्यातली साधारणतः दीड एक हजार झाडं ही चांगल्या पद्धतीनं जगलेली आहेत आणि मोठी झालेली आहेत. साधारणतः सात वर्ष त्याचं आयुर्मान आहे. त्याच्यानंतर अडीच हजार झाडे ही पाच वर्षाच्या रेंजची आहेत. असं साधारणतः तीन हजार आठशे ते चार हजार झाडांचा मोठा ताफा या बागेमध्ये आहे. सुरुवातीपासून जे फुटेज पाहता ही सगळी तीन वर्षाची झाडं आहेत. तीन वर्षाची झाडं जी आहेत ती पाच हजार झाडं आहेत. आणि आपण समोर पाहू शकता की प्लॉट, एंटायर प्लॉट आपल्याला हा कारनं फिरता येतो पूर्ण. याच्यामध्ये हा समोर दिसतोय हा डोंगर, याच्यावरती हिल टॉपला जाऊन अजून थोडंसं असं ह्याचं स्वरूप आहे. एंटायर एका पॉईंटवरून जरी बाग पाहायलाचं ठरवलं तरी एका पॉईंटवरून सुद्धा साधारणतः दिसेल किंवा सत्तर साठ सत्तर टक्के दिसेल आणि उर्वरित पार्टमध्ये दिसणार नाही. साधारणतः सत्तर एकरवर लागवड आहे आणि काही रस्त्यावर वगैरे जमीन गेल्यामुळं काही क्षेत्र त्याच्यामध्ये गेलेलं आहे. उर्वरित साधारणतः पंचवीस ते सत्तावीस एकर जो क्षेत्र आहे हे रिकामं आहे, हे अजून अनडेव्हलप्ड क्षेत्र आहे. याच्यामध्ये समजा जो कोणी इच्छुक खरेदीदार आहे त्यांना काजूच्या व्यतिरिक्त दुसरं काही लागवड करायची असेल, आंबा किंवा जांभूळ किंवा इतर काही काहीही असेल तरीसुद्धा ते शक्य आहे. प्लॉटमध्ये तीन विहिरी आहेत आणि तीन विहिरीला अगदी मुबलक पाणी आहे. आपण त्यातील एका विहिरीचा फुटेज हे सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याच्याहीपेक्षा एक मोठी विहीर आहे आणि भूगर्भ भूगर्भात चांगलं पाणी असल्याला असल्याचं निदर्शनास येत आहे. या प्लॉटचा जो एंटायर एरिया आहे तर दोन्ही बाजूला साधारणतः अर्धा अर्धा किलोमीटरच्या परिसरामध्ये नदी आहे. एकच नदी आहे, थोडीशी वळून येते, त्याच्यामुळे ती दोन्ही साईडला कुठेही अर्धा अर्धा किलोमीटर, म्हणजे भविष्यात जर समजा पाणी आणायचं झालं तरीसुद्धा आपण नदीद्वारे पाणी आणू शकतो. बाकीची सिस्टीम ही सध्या सोलार लाईटवर चालू आहे. मालक ही जमीन सेल करत असताना आपल्या प्लॉटपर्यंत लाईट आणण्याचा आमचा मानस आहे. तसंच प्लॉट साफसफाई करणं, याला पूर्णपणे तारेचं कंपाऊंड आहे. तारेचं कंपाऊंड काही ठिकाणी डॅमेज झालेलं आहे, ते डॅमेज झालेलं जे तारेचं कंपाऊंड आहे ते दुरुस्त करणं आणि चांगल्या पद्धतीनं हँडओव्हर करणं. एक वेल मेंटेन बाग आहे. आपण संपूर्ण बाग पाहाल तर अशाच पद्धतीनं चकाचक बाग आहे. इथं आमचा जो स्टाफ आहे तो प्रॉपरली काम करतो. ही स्टाफ, ही टीमसुद्धा आपल्याला आपण हँडओव्हर क केली जाणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये पाच सहा हे बारा महिने असतात. हार्वेस्टिंग सीझनच्या टाईमला थोडेसे वाढवलेले असतात. आत्ताच्या प्रेझेंट क्षणी हा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. तर त्या दिवशी ही दहा कामगार झाले आहेत, आठ आणि मग दोन त्या दिवशी आले नवीन अजून कामगार, असे दहा कामगार आहेत. हे सर्व कामगार हे झारखंड स्थित आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेणारे मेहनती कामगार आहेत. याचं पूर्ण मॅनेजमेंट हे नॅचरल वॉटरवर होतं आहे. मोठ्या झाडांचं, बारक्या झाडांना ड्रीप आहे, ड्रीप लाईन्स वगैरे या सगळ्या आपल्याला पाहायला मिळतील. लँड मुव्हिंग खूप चांगल्या पद्धतीनं करूनच डेव्हलप केलेली गेलेली होती. मोठ्या झाडांमध्ये खूप चांगलं सेटिंग आहे. अगदी बारकी झाडंसुद्धा जी तीन तीन वर्षाची आहे ती दोन तीन किलो आणि मोठी झाडं दहा दहा किलो, पाच पाच सात सात किलो वगैरे अशा पद्धतीने साधारणतः तीस पस्तीस चाळीस टन यंदाचा अपेक्षित उत्पन्न या बागेतून जाणवतंय, दिसतंय समोर. मी सुरुवातीच्या काळामध्ये फ्लॉवरिंग स्टेजेसमध्ये ही बाग शूट केलेली होती, त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला त्याच्यावर विश्वास बसणं शक्य नव्हतं. पण जनरली माझा खूप अभ्यास आहे या दोन चार पिकांवर, क्रॉ काजू, आंबा या सगळ्या गोष्टींवर. त्याच्यामुळे ते इत्थंभूत जे काय आम्ही सांगितलं तशाच पद्धतीची निदर्शनं आपल्याला या प्लॉटच्या व्हिजिटच्या अनुषंगानं पाहायला मिळणार आहेत.
ही शेत जमीन असल्याकारणानं आपल्याला फार्मर सर्टिफिकेट असणं फार गरजेचं आहे. कोणाकडे नसेल तरी आपण बनवून देता येईल. या प्लॉटची किंमत मालकांकडून सात कोटी रुपये अपेक्षित सांगितलेली आहे. थोडीफार नक्कीच निगोशिएबल आहे, पण खूप डाऊन दरानं मागाल तर नाही. मालक दुबईला राहतात, त्याच्यामुळे अगोदर तुमचं जे काय असेल ते व्हिजिट करा, तुम्ही तुमचा प्राईस कोट करा, त्याच्यानंतर पटल्यानंतर मालक हे मुख्य मीटिंगला वगैरे येतील आणि पुढच्या प्रोसेस या सर्व साधल्या जातील. असं ह्या गोष्टीचं स्वरूप आहे. साधारणतः वीस तारखेच्या आसपास, वीस फेब्रुवारीपासून याचं प्रॉपर हार्वेस्टिंग चालू होईल. बऱ्यापैकी माल जून पण आहे याच्यामध्ये, काही कोळा आहे, असं दोन अडीच महिन्याचं हार्वेस्टिंग चालणार आहे. साधारणतः ह्या सात हजार झाडांमध्ये सॉरी दहा हजार झाडांमध्ये पंच्याण्णव टक्के झाडं ही वेंगुर्ला चार आहेत आणि पाच टक्के झाडं ही क्रॉस पॉलिनेशनसाठी वेंगुर्ला सात आहेत. वेंगुर्ला चार ही जात घोसानं लागते. आपण इथं काजूचे घोस पाहायला मिळतील आपल्याला. अशा पद्धतीची उत्तम लागवड असलेला हे प क्षेत्र आहे. याच्यामध्ये दोन एकर, पाच एकर, दहा एकर, वीस एकर वगैरे असलं काही मिळणार नाही आहे. एंटायर प्लॉट हा एकाच पार्टीला दिला जाणार आहे, याची आपण नोंद घ्या. जर अशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट करायची आहे पण ऑपरेशनल पार्टनर हवा आहे किंवा तत्सम मेंटेन करण्यासाठी कोणीतरी तज्ज्ञ व्यक्ती पाहिजे, तरी आपल्याला रॉयल महाराष्ट्रातर्फे मदत केली जाईल, याची आम्ही आपल्याला खात्री देतो. हा प्लॉट हँडओव्हर करत असताना प्रॉपर कंपाऊंडिंग नीट करून देणं, इलेक्ट्रिसिटी अगोदर आणणे आणि इतर काही किरकोळ डागडुजी वगैरे असतील तर त्या केल्या जातील. एक चांगल्या वातावरणात हा प्लॉट आपल्याला हँडओव्हर केला जाईल. हा जो फुटेज पाहताय हा एंटायर पाच हजार झाडं अशीच आहेत. प्लेन टेरेन असल्यासारखा प्लॉट आहे मस्त. आपण आमची गाडी अनेक ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला बागेमध्ये. साधारणतः पाच वर्षाची झाडं आहेत. त्याचं सेटिंग पहा आपण. आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील आणि कोकणामध्ये पर्टिक्युलरली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर आपल्याला शेतजमीन किंवा इतर कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर आपण माझं चॅनेल सबस्क्राईब करा, आपण व्हिडिओज लाईक करा. आपल्या जर जेन्युइन क्वेरीज असतील त्या आपण विचारू शकता. माझा कमेंट बॉक्स नेहमी ओपन असतो. Royal Maharashtra trusted and transparent काम करण्यासाठी फेमस आहे. आणि आज इथेच थांबतो. धन्यवाद.